नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे महात्मा गांधी. या विषयावरती 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे महात्मा गांधी. या विषयावरती 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. सत्य अहिंसा शिकविले, सत्य अहिंसा शिकविले, जनतेला मार्ग दाखविला, जनतेला मार्ग दाखविला, गांधींनी भारत बदलविला, गांधींनी भारत बदलविला, विश्वालाही धडा दिला, विश्वालाही धडा दिला. सत्य अहिंसा शिकविले, जनतेला मार्ग दाखविला, गांधींनी भारत बदलविला, विश्वालाही धडा दिला. महोदय, आज मी तुम्हाला महात्मा गांधी यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर येथे झाला. ते सत्य, अहिंसा आणि शांततेचे पुजारी होते. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी सत्याग्रह, असहकार व खादी आंदोलन उभारले. त्यांचे जीवन साधे पण विचार महान होते. गांधीजींनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढा दिला, पण हिंसा कधीच केली नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राष्ट्र एकत्र आले. त्यांच्या शिकवणीमुळे जगाने अहिंसेची ताकद ओळखली.
2 ऑक्टोबर हा दिवस आपण गांधी जयंती म्हणून साजरा करतो. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांच्या स्वच्छता आणि सत्य या दोन शिकवणी आजही अत्यंत उपयुक्त आहेत. शांततेतच शक्ती दडली, शांततेतच शक्ती दडली. सत्य अहिंसा घेऊन उभा, सत्य अहिंसा घेऊन उभा. महात्मा गांधी जगाला, महात्मा गांधी जगाला दाखवून गेला नवा धडा, दाखवून गेला नवा धडा. शांततेतच शक्ती दडली, सत्य अहिंसा घेऊन उभा. महात्मा गांधी जगाला दाखवून गेला नवा धडा. गांधीजींमुळे भारताला स्वातंत्र्य मिळाले. ते खरेच राष्ट्रपिता ठरले. त्यांचे जीवन आपल्यासाठी दीपस्तंभ आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.